नमस्कार, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, आपल्यापुढे घेऊन आलोत डिसेंबर 2024 ते जानेवारी 2025 हवामान विशेष. मी आपणास सांगू इच्छितोय की जी आता थंडीची जी लाट चालली आहे आपल्याकडे, ही 23 तारखेपर्यंत ही विदर्भात, महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतामध्ये, उत्तर भारतात तर ही चालू राहील, पण दक्षिण भारतामध्ये जसं ह्याच्यात बदल हा 23 डिसेंबर 2024 पासून उष्णता वाढायला सुरुवात होईल. जे मी सांगू इच्छितोय की इकडनं उत्तरेकडनं येणारा थंडीची लाट आणि दक्षिणेत बंगालच्या उपसागरात जे तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र, याच्यामुळे इकडनं येणारे बाष्प दक्षिणेकडनं, पूर्वेकडनं आणि उत्तरेकडनं येणारी थंडीची लाट याच्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती दिनांक 26 डिसेंबर पासून सुरुवात होईल. त्या अगोदर थोडंफार थंडी कमी होऊन जाईल 23 तारखेपासून, पण मोठ्या प्रमाणात ढगाची गर्दी ही 26 डिसेंबर 2024 पासून चालू होईल. ती सतत पुढे जाऊन आपल्याकडे 27, 28, 29, 30, 31 डिसेंबर, त्यानंतर 1, 2 आणि 3 जानेवारीपर्यंत राहील. मी संपूर्ण कांदा उत्पादक असो किंवा द्राक्ष उत्पादक शेतकरी असो किंवा चणा उत्पादक असो, गहू उत्पादक असो, यावेळेस जे तयार होणारा कमी दाबाचा पट्टा आणि सोबत त्याची जी स्पीड असेल वाऱ्याची, त्यामुळे आणि इकडनं सतत उत्तरेकडनं येणारी थंडीची लाट यामुळे विदर्भ, मराठवाडा सोबतच महाराष्ट्रातील बहुतांश प्रदेशात MP, Chhattisgarh, Odisha, Bengal आणि दक्षिण भारतामध्ये गारपीट येण्याची शक्यता आहे. आणि ही शक्यता सर्वतोपरी सांगू इच्छितोय की शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये गहू, चणा डबल फसल जे धानाची घेणारे आहेत विदर्भातील शेतकऱ्यांनी, त्यांनी जाणून घ्या. टमाटर उत्पादक शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा जाणून घ्या की सतत ढगाळ वातावरण असल्यामुळे उष्णता, टेम्परेचर हे वाढल्यामुळे आपल्या पिकाला कसं वाचवता येईल, सोबतच गारपीटसुद्धा होण्याचे चान्सेस हे 100% दिसून येत आहेत. आपणास सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे आणि आपला शेत सोबतच 29-30 तारखेला अमावस्या सुद्धा येणार आणि सतत ढगाळ वातावरण आणि ती परिस्थिती तयार होणार आहे. त्यामुळे तूर पीक असो की भाजीपाला पीक असो किंवा चणा पीक असो किंवा गहू, मका, बाजरा या पिकांचे जे शेतकरी आहेत त्यांनी आपल्या पिकाकडे लक्ष द्यावं. सततच्या ढगाळ वातावरणामुळे आपला जाणून येईल मका पिकामध्ये लष्करी अळी फार मोठ्या प्रमाणात जाणवेल. सोबतच टमाटरवर सुद्धा यावर्षी आपणास लष्करी अळी, मिरचीवर सुद्धा थंडी गरमी कमी जास्त प्रमाणात झाल्यामुळे मिरची वरतून जो पृष्ठभाग हा आभाळाकडे आहे मिरचीचा, त्यावर काळे चट्टे जाणवेल. आणि ह्या सगळ्या बाबीचा विचार करून शेतकऱ्यांनी स्वतः आज या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करावे. दरवर्षीप्रमाणे मी यावर्षी वेळेससुद्धा आपणास सांगू इच्छितोय की वातावरणातला हा बदल फार मोठा आहे. काही ठिकाणी आपणास जाणवेल की भूकंपाचे 5 ते 6.5 रिश्टर स्केलमध्ये भूकंप सुद्धा चे झटके जाणवायला लागेल. ही परिस्थिती जी संभवतोय याला काही गोष्टीचा कारण आहेत, शास्त्रोक्त आहेत, पण जे आम्ही देतो आहेत हे काळाची आज गरज आहे.